Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील तालुका बोदवड रेल्वे स्थानकावरील बंद असलेल्या गेटमधून धान्याचा ट्रक नियंत्रण सुटल्यानंतर रेल्वे ट्रॅकवर आल्यानंतर याचवेळी डाऊन अमरावती एक्स्प्रेस जात असताना धडक बसल्याने ट्रकचे तुकडे तुकडे झाले. रेल्वे चालकाने तातडीने ब्रेक लावताच जागेवरच रेल्वे थांबली. मात्र भीषण अपघातामुळे रेल्वे इंजिनचे मोठे नुकसान होऊन रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळी पहाटे 4:30 वाजता घडली. घडल्या प्रकारानंतर रेल्वेची आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. पहाटेच्या सुमारास अपघात. डाऊन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते अमरावती डाऊन एक्सप्रेस 12111 ही गाडी शुक्रवारी सकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान बोदवड रेल्वे गेटजवळून जात असताना बंद असलेले रेल्वे गेट तोडून धान्याचा ट्रक रेल्वे ट्रॅकवर येऊन रेल्वे इंजिनावर आदळला. सुदैवाने रेल्वे स्थानकातून सुमारे 500 मीटर अंतरावर असल्याने फारसा वेग नसला तरी रेल्वे इंजिनाच्या धडकेने ट्रकच्या दर्शनी भागाचे तुकडे झाले. ट्रक इंजिनवर धडकताच ट्रक चालक उडी घेत पसार झाला. एक्सप्रेस चालकाने तात्काळ ब्रेक लावल्याने मोठी दुर्घटना टळली. पहाटेच्या साखर झोपेत असलेल्या अपघातामुळे मात्र एक्सप्रेसमध्ये झोपलेले प्रवासी बर्थवरून खाली पडले व जो तो नेमके काय झाले हे विचारू लागला. दरम्यान रेल्वे अपघातामुळे रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली असून आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. तर भुसावळ विभागातील विविध सेक्शनमध्ये गाड्यांना थांबवून ठेवण्यात आले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
कौन सी गाड़ी, कौन सी गाड़ी थी?
अमरावती, अमरावती.
विदर्भ एक्सप्रेस. हे 4:30 वाजताची घटना. आम्ही तिथं होतो. 4:30 वाजता आम्ही झोपत होतो. एक ट्रक आला. ट्रकमध्ये गहू होते. त्यांना गाडी आल्यानं क्रॉस क्रॉस टाकला.
सिग्नल तोडून आतमध्ये आला रोडवर.
आतमध्ये आला. ही घटना झाली. ड्रायव्हरही सिरियस आहे. आपला गहू पूर्ण तिथं संपले.
हो, ट्रकचा ड्रायव्हर आम्हाला काय माहिती
तर आतापर्यंत आम्हाला लय त्रास होऊ राहिलं. आम्ही सगळं माणसं 4 वाजतापासून इकडे तिकडे जाऊ राहिलो आणि मलकापूर आलो. आता कधी चाललो ना ही विनंती आहे.
तर मलकापूरला कशाने आले तुम्ही?
मलकापूरहून दादा आम्ही ॲटोनं आलो.
ॲटोनं आले.
200-200, 100-100 राहिले आमच्याहून जास्त.
मग आता तुमचं नाव काय आहे?
माझं नाव जुनेद मिर्झा आहे. मी अंजनगावचा.
अच्छा.
अकोला जायचं आहे मला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.